जालना जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचारासाठी रुग्णांकडून पैसे घेतल्याचा आरोप, रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितली हकीकत. आज दिनांक 9 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील चमन परिसरात असलेल्या जिल्हा स्त्री रुग्णालयात गंभीर प्रकार समोर आलाय. रुग्णालयातील काही डॉक्टर आणि कर्मचारी प्रसूतीसाठी आलेल्या महिलांकडून व त्यांच्या नातेवाईकांकडून 1000 ते 500 रुपये घेऊनच उपचार करत आहेत, अशी माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी प्रसारमाध्यमांना दिली. या प्रकारावर वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी तातडीनं रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी थेट रुग्णांकडून माहिती घेत डॉक्टरांना जाब विचारला. लहाने यांनी यावेळी इशारा दिला की हा प्रकार तातडीनं थांबवला नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडलं जाईल. दरम्यान या आरोपांवर प्रतिक्रिया देताना जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गवारे म्हणाले, आमच्या रुग्णालयात अशा प्रकारचे कुठलाही प्रकार होत नाही, तरीसुद्धा जर असा प्रकार आढळून आला तर संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. रुग्णालयातील सर्व समस्यांवर आमची टीम कार्यरत आहे.
एक नंबरला जाऊ खाली. या दवाखान्यामध्ये सगळ्या सुविधा मोफत आहेत. कोणी पैशाची मागणी वगैरे करत असेल तर पैसे देऊ, पैशाची आहारी जाऊ नका. याने सगळ्या सुविधा वगैरे सगळ्या मोफत आहेत.
नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण ते त्यांनी काय केलं, ते टाचेच दिले नाही लवकर. 1000 रुपयाची मागणी केली. 1000 रुपये दिले आमच्या घरच्यांनी द्यायला, आणि वरती बी 300 रुपये घेतले, तेव्हा सलाईन लावली. नाही व्हायला पाहिजे ना असं. मग आता कोणाकडे असते, कोणाकडे नसते, सगळे देऊ शकत नाहीत ना. ते डिलिव्हरी केली म्हणून द्या म्हणले ते, नाही तर टाक्यात द्यायला नाहीत. ऋतुजा कृष्ण आनंदी तरी घेतले ना त्याने म्हणा, म्हणजे आपल्याला द्यावं लागेल, टाक्यात द्यायला नाही तोपर्यंत. डॉक्टर काय ते कोणी नव्हतं, रात्री टाईम होता ना, तर मला आज जाऊन देत नव्हते ना ते, आत नाही जाऊन दिलं.
पैसे कोणाच्या हातात दिले?
महिला कर्मचाऱ्याला दिले वाटतं. ओळख मला नाही सांगता, घरच्याला ओळखी द्या पेशंट. तर टाके दिले नाही, तसं ठेवलं अर्धा तास, आणि वरी 300 रुपये घेतले म्हणा वरच्या.
जोपर्यंत पैसे देत नाही तोपर्यंत टाचे दिले
नाही, टाके दिले नाही, तसे ठेवले. तर आमच्या घरचे म्हणले मी आणून देते ताबडतोब तवा ते. आम्ही कुंभार पिपळाचा भेंडाळा गाव आहे, घनसावंगी तालुका, राजेश टोपेचा तालुका.
जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये आम्हाला काही पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता. पाठीमागं आम्ही असंच घाटीमध्ये, मोठ्या घाटीमध्ये जाऊन असंच त्या ठिकाणावर आम्ही एका पेशंटला मदत केली होती. त्याच कारणाने आम्हाला काही नातेवाईकांनी इथून कॉल करून आता आम्हाला बोलवलं आणि आम्ही आता प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणावर बघितलं आहे. तर तिथं सुद्धा इथं बी सुद्धा या महिला बाल रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. पैशाची मागणी पेशंटकडून केली जाते, तशी तक्रार ती आणि तुम्हाला बाईटमध्ये त्या पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलेलं आहे. पेशंट 2-2 3-3 दिवसापासून तिथं रात्री डिलिव्हरीला आलेले आडेल तडेल पेशंट त्या ठिकाणावर पेशंटचे दिवस भरलेले असताना सुद्धा लेडीजचे त्यांना खाली झोपवलं जाते फरशीवर, आतमध्ये बेड दिला जात नाही. अर्धे पेशंट आतमध्ये आणि अर्धे पेशंट बाहेर आहे. तुम्ही आता तिथं जाऊन आता तुम्ही उजल घेतलेली तिची, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आणि ही जी एक हे ज्या इथला जो अधिकारी आहे, या अधिकारी जे गवारे नावाचा अधिकारी आहे, याची या ठिकाणावर हुकुमशाही चालू आहे असं दिसून आलं आहे तिथं. कारण की जर एखादा जर कोणी वाचा फोडायला गेला तर तिथल्या पेशंटच्या नातेवाईकाला ते आमच्यासमोर त्यांना धमकावण्याची कोशिश केलेली आहे. आम्ही आता रीतसर इथला जिल्हाधिकाऱ्याला डेलिगेशन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देणार आहे. त्याच्यानंतर इथला पोलिसाला सुद्धा आम्ही डेलिगेशन देणार आहे. याच्यापूर्वी आम्ही पाठीमागे एक आंदोलन करायची कोशिश केली तर पोलिसांना आम्हाला नोटीस दिली होती बाईटच्या माध्यमातून तुमच्या. तर आम्ही आता रीतसर कारवाई मागणार आहे त्याला, म्हणजे रीतसर आम्ही परमिशन मागून आम्ही ह्या दवाखान्यासमोर इथं निदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते येणार. आता आम्ही तुम्हाला इशारा देत नाही, इशारा द्या तर नोटीस येते, आम्ही डायरेक्ट थेट काम करून दाखवणार आहे. याच्याही तोंडाला काळा फासू आम्ही, तुम्हाला दिसून येईल आता.
नाही, नक्कीच. आता काही पेशंटच्या नातेवाईकांनी आपल्याकडे तक्रार केलेली आहे की टाके देण्यासाठी 1000 रुपयाची मागणी केली.
हो, ते दोन पेशंट तसे त्या ठिकाणी दिसून आले. टाके देण्यासाठी त्यांना 1000 रुपयाची मागणी केलेली आहे. काही पेशंटला असं सांगले जातं आहे की या डॉक्टर लोकांचे इथं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना घेऊन जा, तिथं चांगली ट्रीटमेंट आहे. यांच्या तिथले खाली काही लोक, खालचे लोक सांगतात त्यांना की बाबा तुम्ही बाजूच्या दवाखान्यात जा, अमका अमक्या दवाखान्यात जा, असे काय 4-2 दवाखान्याचे नावसुद्धा आलेले आहे. आणि ते डॉक्टर लोकांचे दवाखाने असल्याकारणाने ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना एवढी मोठी गव्हर्नमेंटची सुविधा आहे. इथला जो आरोग्यमंत्री आहे तो का झोपला का त्याला कळत नाही की या गोष्टी काय चालू आहेत. वारंवार ह्या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या विषयावर आवाज उठण्याची वंचित बहुजन आघाडी कोशिश करत आहे. आम्ही वारंवार रस्त्यावर या लोकांसाठी, जनतेसाठी आम्ही फिरत आहे. आमचं म्हणणं इथल्या CSला सुद्धा आहे, तू बी काऊन डोळे बंद करून बसला बाबा, आम्ही तुला वारंवार सांगतो, तुम्ही आज जोपर्यंत माध्यमातून लोक रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत यांचे काही डोळे उघडत नाही. आम्ही इथल्या जे गवारे नावाचा अधिकारी त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि त्याच्यावर बी त्याला बी इथून बडतर्फ करावा आमची अशी मागणी आहे वंचित बहुजन आघाडी.
काल इथं माझी मुलगी परवा दिवशी ॲडमिट केली डिलिव्हरीसाठी, तर तिचं सिजर झालं आणि रक्त चेक करण्यासाठी आमचे घरचे, आमचे मिसेस गेल्या, त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून 50 रुपये घेतले आणि मग ते मला माहीत नाही झालं. पण दुसऱ्या वेळेस पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस रक्त चेक करायला गेलो त्यावेळेस पण त्यांनी माझ्याकडून मला 50 रुपयाची मागणी केली. तर मी म्हणलो हे इथंच राहू द्या, मी पैसे घेऊन येतो. त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही घेऊन जा, नंतर पैसे द्या. काल मी गेलो, काल मी तक्रार केली आणि तक्रार केल्याच्या नंतर ते पैसे घेऊन डबल तिथं गेलो की म्हणलं बाबा हे पैसे ते द्यायचे राहिले. त्यावेळेस दुसरा गणेश खांडेकर म्हणून माणूस होता, तर त्यांनी ते पैसे घेतले. तेव्हा म्हणे, मी म्हणलं याची काही पावती गिवती असते का? ते म्हणे पावती गिवती काही नसतं आणि हे ऑनलाईन पाठवावं लागत असतं, असं तो म्हणला. तो म्हणला आणि ते पैसे त्यांनी 50 घेतले. परत मी डॉक्टर साहेबाकडे गेलो, गवारे साहेबाकडे, तिथं बसलो. त्यांनी त्याला बोलून घेतलं आणि त्यांना समज दिली की बाबा असं करू नका, असं तसं. आणि मला ते अर्ज माफी त्यांना मागितल्यामुळं मी ते अर्ज मागे घेतला. रामराव उत्तमराव कोले, आम्ही कारला. मी एक समाजसेवक आणि उपोषण करताय.
तुमच्या मुलीला ॲडमिट केलेलं होतं?
हो.